व्हायरल व्हिडिओ, बिस्किटाच्या पाकिटापासून बनवली भन्नाट पर्स. कचऱ्यातून कला म्हणजे काय याचे उत्तम उदाहरण पहा. त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. जवळपास या देशात प्रत्येक व्यक्ती दररोज काही ना काही नवीन बनवत असतो. एक कप गरम चहा पिण्यासाठी सोबत ग्लुकोज बिस्किट अगदी आवडीने माणूस न चुकता खात असतो. बिस्किट संपली की त्याचं पाकिट रॅपड आपल्याला कोणताही उपयोग नसल्याचा आपण तो लगेच कचऱ्यात फेकून देतो. पण सध्या लहानपणी आपण शाळेमध्ये काही प्रकल्प करण्यासाठी द्यायचं, त्यामध्ये कचऱ्यातून कला नावाचा एक प्रकल्प तर अगदी हमखास असायचा. यासाठी एक प्लास्टिकच्या जुन्या बाटल्या, पिशव्या असे केले जाते. पण यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बिस्किटाच्या पाकिटांपासून या महिलेने चक्क पर्स बनवलेले आहे आणि बिस्किटाचा कवर कापून घेतल्यानंतर तिने पारदर्शक प्लास्टिक कवर त्याला शिवलेला आहे आणि खरोखर ती बिस्किटाच्या पाकिटांपासून.